दोन धामण बिनविषारी नर सापांचे द्वंद्वयुद्ध पाहण्यासाठी नागरिकांनी केली गर्दी. शुक्रवारी दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान केगांव येथून कुणाल दळवी यांनी डब्ल्यू सी ए एसचे सदस्य संतोष धाकपाडे यांना फोनवरून सांगितले की दोन मोठ्या सापांचे मिलन चालू आहे, आपण लवकर या. डब्ल्यू सी ए एसचे उपाध्यक्ष सुरेश क्षीरसागर, योगेश चौरे, संतोष धाकपाडे, रोहित गावडे हे काही क्षणातच घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली असता साधारण साडेसहा ते सात फूट लांबीचे दोन नर धामण बिनविषारी सापांचे मिलन नसून द्वंद्वयुद्ध चालू असल्याचे लक्षात आले. क्षीरसागर हे त्या दोन सापांना पकडण्यासाठी म्हणून हळूहळू पुढे सरकत असताना लोकांनी त्या दोन्ही सापांना पाहण्यासाठी गर्दी केली होती. तसेच मोबाईलमध्ये ते क्षण टिपण्यासाठी तेथील लोकांचा गोंधळ हालचाल सुरू होती. या सर्व हालचालीमुळे त्या सापांना चाहूल लागली. लगेचच पळून जाण्यासाठी दोघे वेगळे झाले. वेगळे झालेले पाहताच डब्ल्यू सी ए एसचे सदस्य क्षीरसागर, चौरे व धाकपाडे यांनी त्या दोन्ही धामण बिनविषारी सापांना एकत्रितपणे अलगद हाताने पकडून पिशवीमध्ये बंद केले. अशा प्रकारे त्या दोन सापांना पकडल्यानंतर तिथल्या नागरिकांनी डब्ल्यू सी ए एसच्या सदस्यांचे आभार मानले. दोन्ही साप पकडल्यानंतर परत जवळच काही अंतरावर असलेल्या माळरानावर निसर्गाच्या सानिध्यात सोडून देण्यात आले. मार्च ते जुलैच्या दरम्यान धामण सापांच्या मिलनाचा काळ चालू असतो. परंतु त्यासाठी मादीला आकर्षित करण्यासाठी दोन तर काही वेळेस तीन नरांना आपापसात द्वंद्वयुद्ध करावे लागते. या द्वंद्वयुद्धात एकमेकाला चावा न घेता फक्त आपल्या ताकदीने फक्त खाली पाडण्याचा प्रयत्न करतात. या युद्धामध्ये जो नर धामण जिंकेल तो त्या परिसरातील मादीबरोबर मिलन करून पुढची प्रजावळ वाढवतो. मादी धामण एका वेळेस सहा ते चौदा अंडी घालून दूर निघून जाते. साधारण दोन महिन्यानंतर अंडीतून पिल्लं जन्माला येतात. असे कुठेही सापांचे मिलन अथवा द्वंद्वयुद्ध चालू असेल तर त्यामध्ये कुठलीही बाधा आणू नये. बऱ्याच वेळा आम्हाला पाहावयास मिळते की कुठल्यातरी सापांचे मिलन अथवा द्वंद्वयुद्ध चालू असेल तर त्या सापांवर कापड टाकणे, अगरबत्ती लावून नारळ फोडणे हा प्रकार दिसतो. ही सर्व अंधश्रद्धा आहे असे डब्ल्यू सी ए एसच्या सदस्यांनी तिथल्या नागरिकांना सांगितले. यावेळी डब्ल्यू सी ए एसचे सदस्य सुरेश क्षीरसागर, संतोष धाकपाडे, योगेश चौरे, रोहित गावडे यांनी सहकार्य केले. Wildlife conservation association, Solapur.